शाळेत येते धमाल नुसती, रोज रोज करतय नवं नवं.
वाचन लिहीन विचार करन वाटतंय अगदी हवं हवं.
याहून जास्त कुठे शिकायचं त्या शाळेचं नाव मला सांग.
अरे वा वा, छान. तुझं नाव काय सांग बेटा?
सूरज.
काय आणलं विकायला आज?
वडापाव.
वडापाव विकले का मग काही?
नाही.
हा, मग थोडस मोठ्याने म्हणायचं. वडापाव कितीला दिला तू?
दहाला.
हा, छान. कैवल्य, तू काय आणलाय? पोहे. कितीला आहेत पोहे?
दहाला.
दहाला एक प्लेट. अरे वा, छान. चला, तुमचं काय आहे?
चिवडा.
चिवडा करून कितीला आहे तो? पाच रुपयाला.
म्हणून दाखवा बरं का.
छान. चला गौरी, काय आणलं बेटा?
समोसा.
समोसा कितीला आहे समोसा?
दहाला.
विकला का मग एखादा?
हा.
तू घेतला का? अरे वा, छान छान. हा, हो, तुझं नाव काय बेटा?
ओम दत्तू कुराडे.
काय आणलंय तू?
भेळ.
भेळ आणली का? मग काय काय टाकलंय बरं त्याच्यात भेळमध्ये?
कांदा, टमाटर, कोथिंबीर, शेव.
हा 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 हा, कितीला प्लेट आहे मग?
दहाला एक.
दहाला एक का? श्लोक, काय आणलंय?
गुलाबजामुन.
गुलाबजामुन कोणी बनवून दिलंय?
मम्मी.
हा, कितीला आहे?
पाचला एक.
पाचला एक. आता मला चार घ्यायचे, मग आता किती पैसे देऊ मी? चार घ्यायचे गुलाबजामुन. वीस रुपये. Very good. हा, सिद्धांत, काय आणलंय?
वडापाव.
वडापाव कितीला आहे? छोटू वडापाव.
दहाला एक.
हा, मग आता तू काही म- कसं विकणार तू? आता म्हण ना काही, वडापाव दहाला एक, दहाला एक, असं काहीतरी म्हणावं लागेल की नाही? हा हा, म्हण बरं छोटू. असं नाही, चांगलं. अरे, असं केल्यावर कोणी तू कोणी घेणार नाही ना तुझं बेटा. मोठ्याने म्हण.
वडापाव दहाला एक.
दहाला एक. मग मला दोन घ्यायचे. किती देऊ आता? वीस रुपये. त्याच्यासोबत काय काय आणलंय अजून? चटणी. बर बर, छान. त्यांच्याकडे खूप आयटम आहेत. दोघी बहिणी घेऊन बसल्यात दुकान. काय काय आणलंय जोया?
चिवडा.
चिवडा कितीला आहे?
पाच रुपयाला.
पाच रुपयाला एक प्लेट. हा, आणि हे काय? ते कशाचे?
चणे चणे मसाला चणे.
मसाला चणे.
अरे एक मिनिट.
चिवडा कशापासून बनवलाय?
मुरमुरे.
हा, दोन प्लेट घ्यायचे तर किती देशील? किती रुपयाला देशील?
दहा.
दहा रुपयाला. पेरू कितीला आहे?
पाच.
आणि हे मसाला चणे?
पाच.
दोन प्लेटा घ्यायच्या तर?
दहा.
Very good. अनस, काय आणलं बाळा तू?
इमली झटका.
काय आणलं?
इमली झटका.
कशापासून बनवला? इमलीपासून?
हो.
कितीला?
एकला.
हा, एकला किती?
एकला. एक.
एकच. हा, समीर, काय आणलं तू?
गुलगुले.
कसं विकशील बाळा गुलगुले तू?
दहा रुपयाला एक, दहा रुपयाला पाच.
दहा रुपयाला पाच. पण मग बोलवताना कसं बोलवशील विकताना?
दहा रुपयाला पाच, दहा रुपयाला पाच.
व्हेरी गुड, शाबास. हा, तुझं नाव काय?
राजश्री.
हा, तू कशाचा स्टॉल लावला?
कुरकुरे.
हा, कितीला आहे कुरकुरे?
पाचला.
पाच रुपयाला. मला पाच घ्यायचे तर किती रुपये द्यावे लागतील?
पंचवीस.
पंचवीस. Very good. हा, नाव काय तुझं?
ईश्वरी.
हा, कशाचा स्टॉल लावला तू?
ब्रेड वडा.
ब्रेड वडा. कसा विकशील तू ब्रेड वडा, सांग बरं.
दहाला एक ब्रेड वडा.
हा, कसा आवाज कसा देशील मोठ्याने, सांग बरं. हा धनश्री, नाही म्हण ना.
अरे तुम्ही
दहाला एक, दहाला एक ब्रेड पकोडा.
तुम्ही सगळ्यांनी स्टॉल टाकले ना, मग जर बोललं नाही तर काय होईल? विकला नाही जाणार. मग कसं विकायचं? चला पुढचं घ्या.
हा, तुझं नाव काय?
अनुष्का.
हा, अनुष्का, तू कशाचा स्टॉल लावला आज?
भजे.
कशापासून बनवले का भजे?
कांदा.
कांद्यापासून. कितीला एक प्लेट?
दहाला.
दहाला. चार प्लेटा घ्यायच्या म्हटलं तर किती रुपये देऊ मी तुला?
चाळीस रुपये.
भज्याची चव कशी लागते? गोड, आंबट, तिखट?
तिखट.
कशी विकशील तू?
कशी विकशील सांग बरं.
दहाला एक प्लेट, दहाला एक प्लेट.
आणि आवाज कसा देशील मुलांना? आता बघ इथं कोणच नाही आलं, तो आवाज दिला तर कळेल ना. मग कसा आवाज देशील? चटकदार भजे. हा, तुझं नाव काय रिया?
रियान नासेर शेख.
हा, तू कशाचा स्टॉल लावला आज?
पापडचा.
हा, एक पापड कितीला दिला?
एक पाप एक पापड पाच रुपयाचे दोन.
पाच रुपयाचे दोन? मग वीस रुपयाचे किती देशील?
वीस रुपयाचे चार.
हम्म वीस रुपयाचे चार. पाच रुपयाचे दोन म्हटल्यानंतर वीसचे चार.
पाच रुपयाचे दोन, दहाचे चार, वीसचे
वीसचे आठ.
आठ. आणि कसा धंदा करशील, कसं बोलशील तू?
पाच रुपयाला दोन पापड, पाच रुपयाला दोन पापड.
लवकर चला.
चला पुढचं. चला, काय आणलंय तू? पॉपकॉर्न आणलेलं आहे. मला सांग बरं, तू पॉपकॉर्न कसं विकशील?
हो ताईबाई अक्का, पाच रुपयाला एक, पाच रुपयाला एक, कुठंच नाही भेटणार, घ्या घ्या घ्या.
शाबाश. चल चल, तू तू कसं करून दाखवशील मला? काय विकतोय तू?
साबुदाण्याचे पापड.
कसं मला सांग बरं.
ताई माई अक्का इकडं द्या, पाच रुपयाला पापड, पाच रुपयाला पापड.
असं म्हणशील का? ओके, चालेल चालेल. चाल बरं, तू मला सांग कशी जाहिरात करशील तू?
ताई माई अक्का इकडे तिकडे, पाच रुपयाला एक, पाच रुपयाला.
असं का? आता नवीन पाहिजे ना, सगळे ताईमाई अक्काच करू राहिले. कुठे आहे की नाही दुसरं नवीन? तू नवीन सांग कसं बोलशील?
माझ्या लहान मित्रांनो इकडे इकडे कुठं नाही भेटणार.
शाबाश. चला तू सांग.
इकडे या, इकडे या, इकडे लई, इकडे लई आहे, इकडे मस्त मस्त खायला भेटन.
चला तू मला दाखव कसं म्हणशील.
अ चिल्ल्या पिल्ल्या इकडे इकडे लय भारी आहे.
चला चल, तू मला तुझी सांग ऍक्टिंग काय आणलेलं आहे आणि ते मला सांग.
अ चिल्ल्या पिल्ल्या नाही, इकडे या, इकडे लय भारी आहे. साबुदाणा पाच रुपयाला आहे नुसतं, या.
एक नंबर. तू सांग कसं करशील?
इकडे इकडे पॉपकॉर्न लय भारी आहे.
चला पुढचं. चला तू सांग कसं म्हणशील?
छोट्या मुलांना इकडे या, इकडे या, सगळ्यांपेक्षा माझंच भारी.
सगळ्यांपेक्षा तुझंच भारी. शाबाश. चला पुढे पुढे पटकन.
ब्रेड वडा, ब्रेड वडा, दहाला प्लेट, आपल्याकडंच आपल्याकडंच कुठंच नाही.
एक नंबर. चल तू सांग कसं म्हणशील?
भेळ सुकी पाच रुपयाला.
चला पुढं तू काय सांग कशी बोलते?
पुढे पाच रुपयाला.
ओके चला.
काय पाच रुपयाला.
हा घ्या. चला तू एक व्यवस्थित बोलून दाखवायचा मला. चला पटापट पटापट सांगा आता तू कसं बोलशील?
माझ्याकडे आप्पे कोणाकडेच नाही, दहा रुपयाचे पाच.
ओके तू?
माझ्याकडे अननस आहे, कोणाकडेच नाही, पाच रुपयाचा एक.
हा असं का? चल करून दाखव बरं मला कसं करशील?
दहाला पॉपकॉर्न.
असंच बोलशील का? मी कसं सांगितलंय? तू कसं विकशील पॉपकॉर्न?
पाच रुपयाला एक, पाच रुपयाला एक, ताई बाई अक्का इकडे, पाच रुपयाला एक, पाच रुपयाला एक, पाच रुपयाला एक.
चला मोठ्याने मोठ्याने. चला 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 पटापट पटापट.
काय काय विकतोय? केवढ्याला आहे म्हणून दाखव बरं परत एकदा. एवढे एकदाच म्हणतो का असं चार पाच वेळेस? चला म्हणा, करा करा पटापट पटापट, घ्या घ्या पटापट. कोण आहे? अरे तोंडातून आवाज निघाल नाही तुझ्या मोठ्याने. चला पटकन म्हण रे.
दहाला एक वडापाव, दहाला एक वडापाव, दहाला एक वडापाव, दहाला एक वडापाव, पाचला एक गुलाबजामुन, पाचला एक गुलाबजामुन, पाचला एक गुलाबजामुन, भेल दहाला एक प्लेट, भेल दहाला एक प्लेट, पाचला एक गुलाबजामुन, पाचला एक गुलाबजामुन, पाचला एक गुलाबजामुन.
तिथं मोठ्याने भांडणं कसे जोरात करतो तसं हे जोरात म्हण, म्हण मोठ्यानं. हा म्हण मोठ्यानं.
सूरज जैसे चमकेंगे देखे हैं साडी अखियां ने, है सपने अंबरां दे, ए सपने अंबरां दे। बूंद बूंद जोड़ेंगे पल पल दूर दूर बह जाएंगे फिर नाल समंदरां दे, फिर नाल समंदरां दे। असी ऐथे खड़े है जाना परे, ना कम हमको तोड़। असी जिद ते अड़े जनूनी बड़े, ऐ दिल कहंदा बोल। एक जिंदड़ी मेरी सौ ख्वाहिशां, एक एक मैं पूरी करा। एक जिंदड़ी मेरी सौ ख्वाहिशां, एक एक मैं पूरी करा। एक जिंदड़ी मेरी सौ ख्वाहिशां, मुश्किल हमें रोकना। रात है कजले वाली, दूर बड़ी दिवाली, दीवे ढूंढे अखियां।